नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण माझा लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे आणि कोणाला किती हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे त्याची सविस्तर बातमी आपण बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझा लाडका भाऊ योजना ही नवीन काल घोषित केली. या योजनेमध्ये महिन्याला किती हजार रुपये आणि कोणाला मिळणार आहे ते सदर आपण बघूया. यामध्ये बारावी पास असणाऱ्यांना प्रति महिना सहा हजार रुपये, I T I आणि पदविका यांना आठ हजार रुपये, पदवीधर आणि पदव्युत्तर यांना दहा हजार रुपये प्रतिमहा मिळणार आहेत. परंतु ही योजना नक्की कोणासाठी आहे ते सविस्तर आपण बघूया. यासाठी उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी व पात्र होणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते असावे. उमेदवाराने कौशल्य आणि उद्योजकता आयुक्तालय या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा, तरच त्यांना ह्या ज्या प्रतिमहा विद्यावेतन मिळणार आहे ते मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही योजना यशस्वी होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.